हा बघा, आम्ही घरी बनवलेला पापड आहे. तांदळाचा, तांदूळ भिजू घालून व्यवस्थित बनवलेला आहे. वाफेवर बनवलेला पापड आहे हा. आणि हा कच्चा पापड आहे. आता आपण ह्याला तळू तेलामध्ये.
आपला होममेड.
आता हा पहा, एवढा होतो हा पापड.
अरे बापरे.
तळून एवढा झालेला आहे हा पापड. आता आपण हा पापड आपण कस्टमरला खायला देऊ.
आता नितळत ठेवलं आपण.
हा, तेल निचरायला ठेवलेले त्यात.
अच्छा, हे आपल्या बल्कमध्ये म्हणतात आपल्याकडे.
100 रुपये.
100 रुपयाला मसाला पापड.
हा बघा, पापड तळलेला आहे आपला. आता आपण हा कस्टमरला खायला देऊ.
हां,
हे सलाड आहे. सलाडमध्ये पत्तागोबी आहे, टमाटा आहे, कोथिंबीर आहे आणि हा कांदा, ही शेव आहे आणि त्याच्यावर हे लिंबू आणि हा चाट मसाला. घ्या दादा. आता सलाड टाकणं चालू आहे आणि हे कांदा.
हा पापड कुठे मिळेल लोकांना खायचं?
हा पापड आम्ही बनवतो, स्वतः बनवतो. हे प्रोडक्ट आमचंच आहे, स्वतः बनवतो आम्ही. वाफेवर तांदळाचे आहेत. 7 दिवस तांदूळ भिजू घालून त्याला वाफेवर बनवलेले आहेत.
7 दिवस भिजत घालता याला. आणि हा पापड जर कोणाला खायचा असेल इतर लोकांना तर कुठे मिळेल हा?
संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला ऑर्डर करावं लागेल. हा नंबर आहे आमचा.
हा नंबर तुमचा. महाराष्ट्र मसाला पापड.
महाराष्ट्र मसाला पापड, महाराष्ट्रातला पूर्ण सगळ्यात मोठा पापड आहे हा जम्बो मसाला पापड.
जम्बो मसाला पापड साईजवरूनच आपल्याला कळतंय. एक लहान मुलाचं तर पूर्ण भागून जाईल आणि मोठ्या माणसाचं पण बऱ्यापैकी पोट भरेल.
फॅमिली पॅक आहे हा, फॅमिली पॅक.
<laughs> फॅमिली पॅक. आणि इकडे लिंबू.
लिंबू नाही घ्या.
आणि हा 100 रुपयाला मिळणार आपल्याकडे.
100 रुपयाला एक.
मंडळी ट्राय करूया संभाजीनगरचा महाराष्ट्र मसाला पापड 100 रुपयाला मिळतोय. आज आपल्या भीमथड्याच्या जत्रेमध्ये आहे, पण एरवी तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी मिळून जाईल.
जाऊ दे आता, टाकते.
तुम्हाला ऑर्डर वगैरे असेल तुम्ही घेता.
ठीक आहे, हो घेतो ना ऑर्डर.
आणि एक्स्ट्राचं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कोबी टाकलेला आहे. वा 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 मंडळी, महाराष्ट्रातला सर्वात मोठा मसाला पापड तुम्ही पाहू शकता. एका रोटीच्या चपातीच्या दुप्पट ते तिप्पट हा पापड आहे. भरपूर काही पदार्थ टाकले आहेत. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचा हा पापड मंडळी ट्राय करूया. आणि तुम्ही पाहू शकता माल मटेरियल भरपूर आहे आणि ताई मेहनती आहेत. मागच्या वेळेस पण आम्ही त्यांचा व्हिडिओ केला होता. तर आता बघा मसाला पापडची क्रेज बघा किती आहे. सगळे मसाला पापड आणू का बोलतायत सगळे. तर आतमध्ये तुम्ही पाहू शकता इकडे. आणि तुम्ही जर ड्रिंकर असाल तर तुमच्यासाठी सफिशियंट आहे, तुम्हाला एक्स्ट्रा काय घ्यायची गरज नाही. तर
बालगोपाळांना.
नंदी बैलाचा खेळ भीमथडीतलं ग्रामीण भागातील लोककलांचा आविष्कार.
लहान मुलं आवडीने खाऊ शकतात आणि सुपर आहे.
अवश्य भेट द्या.
आणि चटपटीत काहीतरी पोट न भरण्यासाठी, आपलं काहीतरी खाण्यासाठी सुपर. काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल, भीमथडी जत्रेमध्ये ट्राय करा. नसेल तर तुम्हाला संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला मिळून जाईल. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.